नमस्कार, आपण ऐकत आहात पैलतीर नेशील भाग 29. पाहता पाहता 2 महिने भुर्रकन उडून जातात. त्याची अक्का आजी काऊला आधीपासूनच ओळखत होती. ती करतच होती काऊचे लाड अक्का, पण आता ती सून आहे म्हटल्यावर तर काय विचारायलाच नको. तसं तिचं या वाड्यावर येणं जाणं आधीपासूनच असायचं, पण आता तिला एक वेगळं कारण मिळाल्याने ती वरचेवर काही ना काही निमित्तानं त्याला फक्त बघायला यायची. तो सुखावून जायचा तिचा हा वेडेपणा पाहून. काय करणार, प्रेम वेडे जे होते दोघे, तेही नुकतीच सुरुवात. मग असं वेळ मिळेल तसं एकमेकांना डोळ्यात साठवण्यासाठी कायम धडपड चालू असायची, खास करून तिची. तिने तर खास अक्का आजीकडून त्याला आवडणारे पदार्थ शिकूनही घेतले होते. 2 महिन्यानंतर तिच्या पहिल्या वर्षाच्या परीक्षा सुरू होतात आणि मग त्यांच्या गाठीभेटी कमी होत होत्या. परिस्थिती नाजूक असल्याने तिच्याकडे मोबाईल नव्हता ना घरात फोन, त्यामुळे तो मार्ग दोघांचा नशीब बंद होता. नाहीतर काय केलं असतं या 2 वेड्यांनी हे त्यांनाच माहीत. तसं त्याने मोबाईल भेट देऊ केला होता, पण तिने तो घेण्यास साफ नकार दिला होता, इतकी महागडी भेटवस्तू म्हणून. उलट तिने त्या बदल्यात 2च गोष्टी द्या असं ठणकावून सांगितले होते. एक म्हणजे शक्य तितका त्याचा वेळ खास तिच्यासाठी, आणि दुसरं म्हणजे त्याचं तिच्यावर असंच कायमस्वरूपी भरभरून प्रेम. हे ऐकून खरं तर त्याला तिचं आश्चर्य वाटलं होतं. ज्या युगात मुलींना मोठमोठे गिफ्ट, मोबाईल अशा वस्तू हव्या असायच्या आणि नाही मिळालं तर ब्रेकअप झालेले त्याने मित्रांचे पाहिले होते, तिथे हिचं वेगळंच हट्ट ऐकून आपण खूप भाग्यवान असल्याचं त्याला जाणवलं होतं. आणि आयुष्यभर त्याचे हे वचन मी पाळेन अशी शपथ दिली होती तिला. आणि त्याप्रमाणे खरंच तो तिच्यावर खूप प्रेम करायचा, खूप जीव लावायचा. परीक्षेच्या काळात डिस्टर्ब नसला केला त्याने तरी कायम तो तिला कॉलेजमध्ये सोडवायला यायचा आणि न्यायलाही. परीक्षा होताच तिला खूप आनंद झाला होता, एकदाची सुटली म्हणून. नेहमीप्रमाणे तोही आपला आला होता पलूसला न्यायला. मग काय, दोघं बऱ्याच दिवसांनी वेळ असा मिळाल्याने मस्तपैकी पलूसमध्ये भटकंती करतात आणि आईस्क्रीम खाऊन घरी रिटर्न. नेहमीप्रमाणे आजही तिला त्याने घराच्या थोडं दूर ड्रॉप केलं होतं, जे नेमकं तायडीने पाहिलं यावेळी.
काऊ, हे नितीशराव का आले होते? काऊ घरात येऊन पाणी पितच होती की तायडीने प्रश्न केला तसा तिला ठसका लागला आणि सर्व पाणी बाहेर. तायडीने लगेच तिची पाठ थोपटली काळजीने. काऊने ते पाणी वगैरे क्लीन करून लगेच रूममध्ये पळाली आतल्या. तायडीने पाहिलं वाटतं. काय सांगू तिला? ती एक बोट आपल्या तोंडात घालत स्वतःशीच बोलते आणि काय सांगावं यांचा विचार करत करतच ती फेऱ्या मारायला लागते रूममध्ये. बरी आहेस ना काऊ? तिच्या दोन तीनच फेऱ्या झाल्या असतील नसतील की तायडी आत आली आणि तिला असं परेशान पाहून व मगाशी लागलेल्या ठसक्याबाबत तिने विचारले, तायडी तू कधी आलीस? अचानक तायडीचा आवाज ऐकून ती जागीच थबकली. तुझ्या मला काय उत्तर द्यायचे ह्याचे विचारचक्र सुरू झाले ना काऊ, तेव्हाच आले मी, तायडी बोलली. तेव्हा तिच्या बोलण्यातील नाराजगी काऊने हेरली होती. काऊ, तू एका परक्या व्यक्तीसाठी आपल्याच गोष्टी लपवूनही ठेवायला लागली आजकाल. तायडीचा बोलताना चेहरा पडला होता. तिने काऊचा हात हातात घेत त्याच नाराजगीने विचारले. तसं काही नाही तायडे, काऊ यावर तुटक बोलली, कारण तायडीच्या डोळ्यातील पाणी तिच्या जीवाला घोर करून गेले. पण कसं आहे काऊ, सांग ना. ते नितीशजी तुला त्या कॉलेजमधल्या साडी डे पासून सोडवायला येत आहेत रोज. आपल्या घराच्या थोड्या दूर सोडतात आणि तरी तुम्हाला याबद्दल सांगितले नाही कधी. ती तिचा हात सोडून तिला पाठ करते. तायडीने तर अंदाज वर्तवला होता की साडे डे पासूनच ते तिला सोडत आहेत, कारण त्या दिवसापासून होणारा तो बदल तायडीला लगेच कळाला होता. शेवटी ती बहीण होती. काऊच्या रगारगातील नस ती चांगलीच ओळखत होती. त्यात तिने आज त्या दोघांना असं एकत्र पाहिलं होतं. तुला कसं माहीत तायडे? काऊ मनातून चांगलीच घाबरली होती. तू ते सर्व सोड, आधी मला सांग ते काय येत आहेत तुला आपल्या बाईकवरून सोडवायला? आणि हात हात का धरला होता त्यांनी? काऊ खरं खरं सांगायचं, काही लपवायचं नाही. ती आपली मोठ्या बहिणीचा आव्हानात बोलते. तायडी ते झालं. मॅडमची हवा गुल झाली होती एकतर, आणि तिचे ते आपल्या ड्रेसची हाताने चाळे करणेही सुरू झाले होते. आता सांगते आहेस की बाबांना सांगू याबद्दल? तायडीची धमकी. बाबा? नको ग तायडे. बाबांचं नाव ऐकल्यावर तिला दरदरून घाम फुटला आणि ती कबूल झाली तिला सांगायला. सांगते सर्व, पण तू कोणालाही म्हणजे अगदी बाबालाही सांगायचं नाही. तिची धमकी आता.
बरं बाई, नाही सांगत, पण बोल आता. तायडी हात जोडतच बोलते. तसं बाहेर जाऊन ती दूरवर बाबा कुठून येत तर नाही ना हे पाहून परत तायडीकडे येते व तिला सर्व काही सांगते. ते ऐकून तायडी शॉकमध्येच होते. तायडे, काऊने तिच्या खांद्याला टॅप केला तेव्हाच ती भानावर आली. तायडे बोल ना काहीतरी. नितीशराव, त्यांनी तुला लग्नाची मागणी घातली? तायडीला आश्चर्य वाटतं, कारण खरंच गावात त्यांच्या इतकं हँडसम कोणी नव्हतं आणि त्यात इतके रिच सुद्धा. त्यामुळे तायडीला आश्चर्य वाटणं साहजिकच होतं. म्हणजे दिसण्याच्या बाबतीत अर्थात तिची बहीण कावेरी तशी उजवीच होती नितीशपेक्षा, नो डाऊट. पण इतक्या श्रीमंत लोकांचं स्थळ आपल्या काऊला येईल असं कधी वाटलं नव्हतं तायडीला. हो ग तायडे, त्यांनीच घातली मागणी मला, आत्ताच सांगितलं की. आणि यावेळी एकही गोष्ट लपवली नाही तुझ्यापासून. ती जरा तिच्या या रिॲक्शनवर त्रासून म्हणते, जा बाबा, यापुढे काहीच सांगणार नाही तुला. अगं हो, त्यात रागवायचं काय आपल्या तायडीवर? तू लपवलं नाही काही माझ्यापासून आत्ता हो, पण विश्वास नाही ना बसला की इतकं मोठं घराणं तुझ्यासाठी, माझ्या काऊसाठी स्थळ म्हणून येईल. तायडी तिची समजूत काढत बोलते. हे बघ, पण का कोणास ठाऊक मला तुझी हे ऐकून काळजी वाटायला लागली आहे. ते प्रेम करतात, ते लग्न करू इच्छित आहेत आणि ते तुझं शिक्षण होईपर्यंत थांबायलाही तयार आहे, हे सर्व ठीक आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, प्रेम वगैरे असलं तरी जास्त जवळपणा नाही करायचा की ज्यामुळे आपल्या बाबांना त्याचा त्रास होईल. मला काय बोलायचं आहे लक्षात आलं असेलच काऊ तुला. असं बोलून ती काऊकडे कटाक्ष टाकते. तशी काऊ घाबरून हो मध्ये मान हलवते फक्त. घाबरू नकोस, मलाही आवडलेत नितीशजींना दाजी म्हणायला. तायडी तिच्या गालावर टॅप करत बोलते आणि ते ऐकून काऊ खूप खुश होते. म्हणजे तुला पसंत आहेत नितीशजी? काऊ तिच्याभोवती गिरकी घेतच बोलते. तसं हसून हो म्हणते तायडी, ॲज अ दाजी म्हणून. मग काऊ खूप खुश होऊन रात्रीच्या जेवणाचा तायडीच्या आवडीचं सर्व स्वयंपाक बनवते व गोड बोलून व सोबत गोड खीरही. आज मॅडमचा टर्न जे असतो स्वयंपाक बनवण्याचा आणि त्यात तायडीचा होकार तिच्या व नितीशजींच्या रिलेशनशिपसाठी. दुसऱ्या दिवशी तिला ही बातमी कधी जाऊन नितीशला सांगते असं झालं होतं. त्यामुळे सकाळी सकाळीच काऊ त्याला आवडतात म्हणून नारळाच्या वड्या बनवते. तायडी तिची अर्थात चेष्टा मस्करी करत असते यावरून, पण ती आज जास्त तायडीकडे लक्ष देत नसते. आज बऱ्याच दिवसांनी केलेल्या असतात खास नितीशजींसाठी वड्या. त्या त्या लागोलाग घेऊनही जाते वाड्यावर. अक्काला तिला पाहून खूप आनंद होतो. ये ग बाय माझी ती म्हणतच त्या तिच्या चेहऱ्यावरून बोट फिरवत कडाकडा बोटं मोडतात. आज आली होय तुला या म्हातारीची आठवण, त्या लटक्या रागात बोलतात. तसं नाही ग अक्का, आठवण तर रोजच येत होती, पण परीक्षा होती ना गेले महिनाभर, त्यामुळं, ती समजावत बोलते आणि आपल्या हातातील वडी तिला चारते. तशी तू लयच द्वाड हाय पोरी, म्हातारी सासूचा रुसवा काढायचा कसा हे चांगलंच जमायला लागलंय की. त्या कोपऱ्याने तिला ढोसतच म्हणतात तसं सासू हा शब्द ऐकून तिला लाजायला येतं. दोघींचा संवाद दुरूनच पाहत असलेल्या नितीशरावाच्या गालावर नकळत हसू आणतं. चला नितीशरावजी, होणाऱ्या बायकोकडून बर्फी खाऊयात. वहिनी साहेब त्याच्याजवळ येऊन त्याला कोपरा मारत हसत बोलतात. वहिनी साहेब, बायको शब्द ऐकून त्यालाही आता लाजायला येतं. अहो भाऊजी, तुम्ही लाजत आहात, वहिनी साहेब बोलतात तसं या दोघींचं त्या दोघांकडे लक्ष जातं. आणि अक्का काऊला, ते बघ आले तुझे धनी, आता खाऊ घाल वडी त्यांनाही, असं हळूच कानात म्हणत डोळ्यांनी चिडवत राहते, ज्यामुळे काहूही लाजत असते. शेवटी अक्काच तिला त्याच्याजवळ घेऊन जातात आणि तिच्या हातात वडी देऊन चार म्हणतात. तसं ती लाजतच त्याच्याकडे न बघताच चारते, जे तिला जमत नव्हतं, पण हाच मदत करून तिचा हात पकडून ती वडी खातो, बरोबर तिची बोटही. आ म्हणत ती जोरात ओरडते व वर बघते तर ते दोघेच असतात पडवीमध्ये. अक्का व वहिनी साहेब त्यांना प्रायव्हसी मिळावी म्हणून कधीच किचनमध्ये गेलेले असतात, तिने आणलेली वाटी घेऊन. तो तिच्या हाताला धरतो आणि काही न बोलता बोटांना किस करतो, ज्यामुळे तिचं अंग अंग रोमांचित होतं. तासाभराने शेतात या भेटायला, काही खास सांगायचं आहे. ती त्याच्याकडे न बघताच लाजत हळूच बोलते आणि आपला हात सोडवते. खास? अरे वा, आज तर आमची लॉटरी लागली म्हणायची. खास नारळाच्या इतक्या चविष्ट वड्या आणल्यात सकाळ सकाळी आणि आता परत तासाभराने खास. इरादा काय आहे? तो तिचा हात अजून घट्टच पकडत बोलतो. इरादा बिरादा काही नाहीये. त्याचा चावटपणा तिच्या लक्षात येतो. आगाऊपणा नको, मला फक्त एक गोष्ट सांगायची आहे, जी ऐकून तुम्हालाही आनंद होईल. ती इकडे तिकडे बघत त्याच्या हातावर दुसऱ्या हाताने चापटी मारते. तसा ह्याची पकड ढिली होते आणि ही एका तासाने या सांगत हसत सांगत वाड्याच्या बाहेर पडतेही. वेडी कुठली. तो आपल्या केसातून हात फिरवत बोलतो. चला नितीशराव, आवरा लवकर आपला पसारा, तासाभरात बोलावला आहे आपल्या राणीने. तो हसत म्हणतो आणि आवरायला लागतो.
कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.